रामकृष्ण हरी मित्रांनो, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असणार आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या ऑल इन वन khandesh या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ नव्हते, का तर आपल्या घरात थोडं काम चालू होतं त्यामुळे, आणि त्याच्यात माझे पेपर पण चालू होते. तर मित्रांनो, आता आपलं सेटअप बी एकदम भारी झालेलं आहे, घर पण एकदम भारी झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये क्वालिटी आणि शार्पनेस बघायला मिळेल. तर मित्रांनो, हा आहे आपला rockstar बँडचा पार्ट 5 आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण स्पीकर्स कसे बनवले आणि बाकीचे जर का तुम्ही पार्ट पाहिले नसतील, part 1, part 2, part 3, part 4, तर आपल्या चॅनल व्हिडिओ अपलोडेड आहे, जाऊन नक्की बघा. तेव्हा तुम्हाला पूर्ण गाडी मी कशी बनवली त्याचं कन्स्ट्रक्शन समजेल. तर चला, कोणताही वेळ न घालवता या व्हिडिओला सुरुवात करू. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ त्यानंतर मनापासून सॉरी. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर मी ज्याप्रमाणे हे पार्ट माप घेऊन कटिंग करतोय त्याचप्रमाणे तुम्हीही कटिंग करून घ्या. आणि मी माप कसे कसे घेतले ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघा. आणि तेच पार्ट व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिपकवून घ्या, जसं की मी चिपकवतोय. कॅबिनेट चिपकवून झालं की अशा प्रकारचा स्पीकर घेऊन त्याला आपल्या कॅबिनेटमध्ये प्रॉपरली त्या फॉर्म शीटला कापून त्याला अटॅच करायचा आणि चारही बाजूने फेविकॉलने एकदम टाईट करायचा. आणि आपण आपली ट्रक बनवताना मागे जी काही जास्त जागा सोडली होती ती याच्यासाठीच होती. त्यातील थोडा भाग कापून आपला स्पीकर तिथे प्रॉपर अटॅच करून घ्या अशा प्रकारे. आणि जिथं जिथं मोकळी जागा दिसत असेल त्याला पूर्ण फॉर्म शीटने पॅक करून घ्या, काही अशा प्रकारे. त्यानंतर बंपरसाठी अशा प्रकारे माप घेऊन आणि मस्तपैकी कटिंग करून घ्या आणि मी जशा प्रकारे जोडले तशा प्रकारे जोडा. आणि तयार झाल्यावर ते काही तसं दिसेल. त्यानंतर परत असे मापं घेऊन पट्ट्या कट करून घ्या आणि 2 × 15.5 माप असलेल्या दोन पट्ट्या घ्या आणि त्यांना काही अशा प्रकारे चिपकवून घ्या, जसं की मी चिपकवतोय.
आणि अजून 12 सेंटीमीटर लांब अशी कागदाची एक नळी घ्यायची आणि त्या नळीमधून आरपार दिसलं पाहिजे, कारण हा तार त्याच्यामध्ये आल्हादपणे गेला पाहिजे. आणि अजून 16.5 सेंटीमीटरची नळी एक घ्या, ती पण पहिल्या नळीसारखीच मोकळी असली पाहिजे. आणि अजून कागदाचे असे छोटे छोटे 2 रोल घ्या, ज्या रोलमधून आपली नळी ती सहजपणे आरपार झाली पाहिजे. हे बघा अशी. त्यानंतर आपण जो स्पीकर तयार केला होता त्याला इथं अशा प्रकारे अटॅच करायचा आहे आणि तो असा बाहेर निघाला पाहिजे. त्यासाठी आपण पुढील प्रोसेस करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपण जे छोटे छोटे कागदाचे रोल घेतले होते त्यांना या स्पीकरला काही अशा प्रकारे अटॅच करा. त्यानंतर आपला 16.5 माप असलेला कागदाचा रोल घेऊन त्याला या
छोट्या छोट्या नळ्यांमध्ये अशा प्रकारे टाका आणि हे पूर्ण सेटअप इथं अटॅच करा. अटॅच म्हणजे स्पीकरला अटॅच करायचा, फक्त जी 14 सेंटीमीटरवाली नळी आहे ती आपल्या वरच्या डिझाईनशी अटॅच करायची आहे काही अशा प्रकारे. आणि आपला स्पीकर परत त्याच्यात टाकून त्या नळीच्या खाली तार घालून तो तार खालच्या बाजूने फिक्स करायचा आहे, म्हणजेच खाली आपल्या गाडीला.
आणि त्यानंतर कागदाची एक छोटी नळी घेऊन तिला इथं आपल्या बॉन्डने फिक्स करा, का तर आपला स्पीकर गाडी हायड्रोलिक झाल्यावर खाली येणार नाही म्हणून. त्यानंतर आपली ही नळी इथून कापून घ्या. मग आपली 12 सेंटीमीटरची नळी घेऊन त्याला इथं वरती ट्रस्टला अशा प्रकारे अटॅच करा आणि जी कापलेली नळी तिला पण अटॅच करा. त्यानंतर त्याच नळीचे अजून छोटे छोटे तुकडे करून आपल्या इथं अटॅच करून घ्या. त्यानंतर आपला सेटअप काही असा होईल. आणि हा आपला स्पीकर कसा वर्क करतोय बघा असा. त्यानंतर आपल्या 12 सेंटीमीटरच्या नळीला पण खाली तार लावून घ्या सपोर्टसाठी. आणि हो, इथं वरती एवढी जागा सोडलेली असली पाहिजे, त्याचं कारण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि आपल्या इथपर्यंत झालेल्या गाडीचा फायनल लुक काही असा आहे.
तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.